छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण. अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही? आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती संभाजी महाराज की जय. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा. जय. जय.
नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. मनोज जरांगे पाटील जे मराठा योद्धा आहेत त्यांनी परत एकदा उपोषणाचा लढा दिलेला आहे. त्याचबरोबर बार्शीमध्ये जे हमेशा त्यांच्या साथीला साथ देतात असे आनंद काशीद यांनी देखील आमरण उपोषण आजपासून चालू केलं आहे. हा लढा कुठपर्यंत चालू राहील असं तुम्हाला वाटतंय? कारण प्रत्येक वेळेस उपोषण होतंय, काहीतरी त्याचा अडथळा येतो किंवा काहीतरी आश्वासन दिलं जातं, परत उपोषण थांबवलं जातं, परत तोच लढा, हे अशी गिरवागिरवी कधी पण राहणार आहे?
जय जिजाऊ. मराठा समाजाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही, मराठा समाजाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे ते मराठा समाजाला मिळणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाच्या गोरगरीब लेकराबाळाचं कल्याण जे आरक्षणामध्ये आहे ते आमच्या हक्काचं असणारं आरक्षण आम्हाला सरकार देणार नाही तोपर्यंत हा लढा चालू राहणार. सरकारला आमची विनंती आहे की मराठा समाजाचा अंत बघू नका. मराठा समाजानं तुम्हाला भरपूर दिलेला आहे. कालच्या विधानसभेमध्ये मराठा समाजानं तुम्हाला प्रचंड असं बहुमत या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी कुणाला दिलं नाही असं बहुमत या सरकारला महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनी दिलेलं आहे. त्या मराठ्यांच्या मताचा आदर या सरकारनं करावं ही या महाराष्ट्रातल्या सर्व गोरगरीब समाजाची इच्छा आहे. कारण आपण जर बघितलं असलं आता जरांगे पाटलांचं 7वं मरण उपोषण चालू आहे आणि बार्शी तहसील कार्यालयासमोरचं हे माझं 6वं मरण उपोषण चालू आहे.
ज्या वंचितांसाठी, ज्या गोरगरिबांसाठी, ज्या सर्वसामान्यांसाठी लढणारा या महाराष्ट्रामध्ये एकही माणूस नव्हता, एकही नेता नव्हता. अशा काळामध्ये जरांगे पाटलांचा उदय म्हणा किंवा ते महाराष्ट्राच्या समोर आलेले आहेत, असा हा गोरगरिबांसाठी लढणारा, सर्वसामान्यांचा आवाज उठवणारा हा माणूस आम्हाला गमवायचा नाही, ही सगळ्यात मोठी भीती या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आहे. कारण पुन्हा असा नेता परत या गोरगरीब समाजाला, या महाराष्ट्राला मिळणार नाही, जो गोरगरिबांची लढाई लढतो, ज्यामध्ये त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही, ज्यामध्ये त्या जरांगे पाटलांचा कुठलीही त्या ठिकाणी अपेक्षा नाही, ना पदाची, ना कारखानदारीची, ना पैशाची, ना प्रतिष्ठेची, असा असणारा सर्वसामान्यांसाठी लढणारा नेता या महाराष्ट्रामध्ये गमावू नये, जो या सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व करतोय, अशी या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. म्हणून सरकारनं आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि हा लढा कायमस्वरूपी थांबवावा, अशी आमची सरकारला विनंती आहे.
आपण पाहिलं असेल की आधीचं सरकार जे होतं, ज्या काळामध्ये उपोषण चालू झाले त्या टायमिंगला शिंदे सरकार होते, जे की मराठा नेतृत्व होतं किंवा मराठा चेहरा होता, परंतु ते कुठंतरी असफल झाले असं तुम्हाला वाटतं का? आणि आता जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? म्हणजे आरक्षण तर आहेच, परंतु जे तुम्ही सगळे सोयऱ्याचा आहे तुमचा अध्यादेश काढावा असं जो तुम्हाला ह्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी सांगितलं होतं, तो देखील कुठेतरी थांबला गेला आहे. तर या संदर्भात देवेंद्र फडणवीस तुमची काय अपेक्षा आहे?
देवेंद्र फडणवीस असू द्या, एकनाथ शिंदे साहेब असू द्या, उद्धव ठाकरे असू द्या, त्याच्या आधी असणारे समजा काय काँग्रेसचे आमदार असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, या प्रत्येकाकडनं आमची हीच अपेक्षा आहे की आमचं गोरगरिबांचं हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, जे ओबीसी मधलं आहे. आतापर्यंत आपण ओबीसीचा जर सगळा इतिहास बघितला तर एकमेव मराठा समाज असा आहे की ज्या ज्या कायद्यात बसणाऱ्या नोंदी आहेत त्यांच्याकडे. आम्हाला म्हणणं नाही की इतर समाजाकडे नाही, त्यांना बाहेर काढा, त्यांना बी त्यात राहू द्या, पण आम्हाला पण घ्या त्या ओबीसी मध्ये. ज्या मराठा समाजानं मागच्या वर्षी जानेवारीमध्ये 26 जानेवारीला नवी मुंबईत वाशी या ठिकाणी कोट्यावधीच्या संख्येनं समाज त्या ठिकाणी गेला आणि मुख्यमंत्री असणारे त्यावेळेसचे आणि आताचे उपमुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे साहेबांनी सगळे सोयऱ्याचा त्या ठिकाणी मसुदा तयार करून आणला आणि सांगितलं की अशा प्रकारच्या अध्यादेशाचा आम्ही कायद्यामध्ये लवकरच रूपांतर करू. 15 दिवसामध्ये असं त्यांनी आश्वासन दिलं. तोपर्यंत तुम्ही इथं थांबू नका मुंबईमध्ये, तुम्ही गावाकडे जावा. मराठा समाजासहित जरांगे पाटलासहित एकनाथ शिंदे साहेबांना गुलाल उधळायला सांगितला. सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी गावोगावी गुलाल उधळला का तर आता आमच्या लेकराबाळाचं कल्याण होणार आरक्षण आम्हाला हे सरकार देणार आहे. परंतु ते न देता आम्हाला जे आम्ही मागितलंच नाही ते एसईबीसीतलं दिलं आणि त्या एसईबीसी मुळे असा घोटाळा झाला की EWS आमचं गेलं.
बरोबर.
म्हणजे मराठ्यांना असं झालेलं आहे, जेवायला बसलंय, भाकर वाढली की आमटी वाढीत नाही ती, आणि आमटी वाढली की भाकर उचलून घेतली, खायचं कसं?
असा मराठ्यांचा हाल त्या सरकारनं केलं. आता तेच आहे ती, फक्त पद बदलली ती. कोणाला मोठी खुर्ची आहे तर कोणाला बारकी खुर्ची आहे. जी बारक्या खुर्चीवरचा ती मोठ्या खुर्ची जाऊन बसलाय आणि मोठ्या खुर्चीवरचा बारक्या खुर्चीवर बसलाय, पण सगळी एकत्रच आहे ती. त्या सगळ्याला आमची विनंती आहे की आमचं असणारं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या आणि मराठा समाजानं जे तुम्हाला मतं दिले ते भरभरून एवढ्या मोठ्या संख्येने निवडून दिलंय, त्याचा उपकार फेडा आणि हीच फेडायची खरी वेळ आहे, ही आमची सरकारला विनंती आहे.
पाहिलं की विधानसभेला भाजपला भरघोस असा मताधिक्य या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मिळालं आणि जे की कधीच मिळालं नव्हतं असं भरघोस मतदान मिळालं. त्यामध्ये मराठा समाजानं भरपूर असं मतदान केलं, परंतु जो मराठा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो कुठंतरी आता पेंडिंगच आहे. तो मुद्द्याला कुठंतरी हात घालावा, देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेले आहेत असं या ठिकाणी मानलं जातं. आणि मनोज जरांगे पाटील जे सातत्यानं एकच मागणी करतात की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो काढलेला आहे, तो पूर्णपणे यांच्या जो अध्यादेशाप्रमाणे जो अंमलबजावणी राहिलेली आहे ती पूर्णपणे करावी असं त्यांचं मागणी आहे. या दोन सातत्यानं मागण्या पूर्ण उपोषणामध्ये त्यांनी केलेल्या आहेत. त्यांचं सातवं अमरण उपोषण आहे आणि आनंद काशीद जे बार्शीचे आहेत ते सातत्याने त्यांच्याबरोबर उपोषणाचे हाक देतात, साथ देतात त्यांना. त्यांचं सहावं उपोषण आहे. आता त्यांचं सातवं आणि ह्यांचं सहावं. आता बघूया की देवेंद्र फडणवीस यांच्या उपोषणाला कशा प्रकारे हाक देत आहेत आणि जे ह्यांची मागण्या आहेत त्या कशा प्रकारे पूर्ण करतायत. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.
Maharaj की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा विजय असो, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा विजय असो, घटनाशिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.